छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि देवगिरी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता ही सेवा या स्वच्छता पंधरवाड्यानिमित्ताने मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले होते. याद्वारे एकतेचा संदेश विद्यार्थ्यांच्या वतीने देण्यात आला आहे.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी भारत देशाचा नकाशा मानवी साखळीद्वारे साकारला गेलाय. या प्रसंगी छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड, राष्ट्रीय सेवा योजनेच्या संचालिका डॉक्टर सोनाली क्षीरसागर, देवगिरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक तेजनकर, उपप्राचार्य डॉक्टर रवी पाटील, उपप्राचार्या डॉक्टर अपर्णा तावरे, उपप्राचार्य डॉक्टर विष्णू पाटील, उपप्राचार्य डॉक्टर नंदकुमार गायकवाड, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अनंत कनघरे, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब शिंदे, कार्यक्रम अधिकारी सुवर्णा पाटील, शहर समन्वयक किरण जाधव, चेतन वाघ यांची उपस्थिती होती. यावेळी 1300 विद्यार्थ्यांनी भारताचा नकाशा मानवी साखळीद्वारे तयार करण्यात आला. किरण जाधव यांनी सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.